जय भीम, जय भारत. मी प्रशांत कांबळे, आम आदमी पार्टी पुणे शहराध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. आज छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती निमित्ताने विनम्र अभिवादन. कल्याणकारी राजा म्हणजे छत्रपती शाहू महाराज. सामाजिक न्याय व्यवस्था, समता व बंधुता, स्त्री समानता, शैक्षणिक व औद्योगिक विकास, धर्मनिरपेक्ष, जनकल्याणकारी राज्य असा सर्व गुण संपन्न छत्रपती शाहू महाराज. आज जे पुण्यामध्ये पुण्या स्टेशनचं नाव हे बदलण्याचं घाट जे जातीवादी करतायत, धर्मवादी करतायत, अशांकडनं आम्हाला कुठली अपेक्षा नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या रक्तात जातीवाद आणि धर्म भेदभाव करणं आहे आणि हे रक्तामध्ये त्यांच्या आलेलं आहे. लोकांचं कल्याण करायचं सोडलंय, परंतु कुठेतरी नाव बदला, कुठेतरी काहीतरी उकरून काढा, ह्या पद्धतीची भूमिका ह्या सरकारची आणि त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची झालेली आहे. अर्थातच रक्तात जर धर्म आणि जात भिनलेली असेल तर साहजिकच आहे, संविधानिक पदावरती ही लोक बसलेली आहेत. त्या संविधान पदावरती कुठलीही जात, धर्म, भेदभाव हा मानता कामा नये. मुळामध्ये जर पुणा स्टेशनचं नाव हे जर बदलून नागरिकांना म्हणजे पुण्या पुण्यामधले ज्या समस्या आहेत, महाराष्ट्रामध्ये ज्या समस्या आहेत त्या सुटणार आहेत का, हा खरा म्हणजे मुद्दा आहे. नुसतं पुणा स्टेशनचं नाव बदलून त्यांनी काही होणार नाही. मुळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये अनेक समस्या आहेत. जर पुणा स्टेशनचं नाव जर बदली करणार असाल, जर नागरिकांना रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज लाईन, गार्डन, फुटपाथ ह्या समस्या सुटणार आहे का? आत्ताच थोडासाच पाऊस नाही पडला तर नागरिकांना होडी घ्यावी लागते काय, अशी समस्या भेडसावत असताना त्याच्यावरती काम झालं पाहिजे. त्रिलोक भाषा हे पुणा स्टेशनचं नाव बदली करून ते कुठंतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न हे सरकार करताना दिसतंय. परंतु हे जातीवादी, हे धर्मवादी कुठंतरी सामाजिक काम न करता नागरिकांची समस्या न, हे धर्माचं राजकारण, निवडणूक आली की ह्यांना धर्म आणि जात ही आठवते. माझं मत आहे, आज छत्रपती शाहू महाराजांची एकशे एकावन्नवी जयंती या निमित्ताने का होईना, आतापर्यंत जेवढ्या महाराष्ट्रामध्ये सत्ता ज्यांनी ज्यांनी भोगली त्यांनी आतापर्यंत महाराजांचं नाव वापरून राजकारण केलं, परंतु महाराजांचं आतापर्यंत कुठेही पुण्या शहरामध्ये त्यांचा भव्य पुतळा नाही, त्यांचे त्यांनी जी काही कामं केलेली आहे असं कुठलं म्युझियम नाही. माझी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने, जर पुणा स्टेशनचं नाव जर बदली करण्याचा घाट जर हे राजकारणी जर करत असतील, हे धर्मवादी जर करत असतील, तर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सुचवतो. अर्थातच फुले दापत्य आहेत त्यांचं नाव द्यावं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. नामांकनाचा मुद्दा ऐन निवडणुकीच्या टायमाला घेऊन आपण याचं राजकारण करावं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. नागरिकांना मी माझी विनंती करतो की या ठिकाणी हे जे धर्माचं राजकारण जे चाललंय, नावाचं राजकारण चाललंय, वेगवेगळी नावं बदलण्याचं राजकारण चाललेलं आहे, येत्या निवडणुकीमध्ये नक्कीच आपण यांना लोकशाहीच्या मार्गाने धडा शिकूया, हीच मी एक अपेक्षा करतोय, एक कार्यकर्ता म्हणून अपेक्षा.